पचनासाठी अमृत असणारं तूप कोलेस्ट्रॉल, बीपी, फॅट्सच्या भीतीमुळे आज किचनमधून हद्दपार झाले. आयुर्वेद व भारतीय आहार संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असणारं तुपाला आज प्रत्येकाला नकोसं काय झालं आहे? आयुर्वेदानुसार पचनासाठी म्हणून तुपाचं काय महत्त्व आहे? भारतीय संस्कृतीमध्ये एवढं मोठं महत्त्व तुपाला दिल्या गेल्यानंतरही आज तूप नकोसं का होतंय? कोलेस्ट्रॉल, बीपी, फॅट्स या बाबतीत आयुर्वेदामध्ये तुपाच्या बाबतीत कुठला दृष्टिकोन ठेवला आहे हे जाणून घेऊया आज या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून आपल्यापर्यंत आमची व्हिडिओ सर्वात पहिले पोहोचेल. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, गेली 14 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतोय. उदर भरण नोही जाणीजे यज्ञकर्म, अशा प्रकारे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहाराला यज्ञाची उपमा दिलेली आहे. मग अग्नी यज्ञातला असो की आहारातला, दोन्ही अग्नीला प्रसन्न करायचं तर तुपाची आहुती देणं अनिवार्यच ठरतं. अशा प्रकारे तुपाला अनन्यसाधारण महत्त्व भारतीय संस्कृतीमध्ये दिलेलं असलं तरी परंपरागत पद्धतीने सुद्धा बऱ्याच पिढ्यानपिढ्या ज्या समृद्धी जी प्रॉपर्टी दिली जायची त्याच्यामध्ये सुद्धा तुपाचं हस्तांतरण केलं जायचं. बरेच शेकडो वर्षापर्यंत तर ज्यावेळेस चलन व्यवस्था पूर्णतः प्रचलित नव्हती त्यावेळी तुपाचा चलन म्हणून सुद्धा वापर झालेला आहे. गड किल्ल्यांवरती बंदिस्त झालेले, जायबंदी झालेले जे काही सैन्य राहायचे त्यांच्यासाठी म्हणून तुपाच्या विहिरी गडावरती आढळतात. आणि जंतुनाशक, अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या विकारामध्ये तुपाचा सर्रास वापर हजारो वर्षापासून करत आलेला आहे. मग अशा तुपाचा आयुर्वेदाचा दृष्टिकोन कुठला? तर आयुर्वेदामध्ये तुपाला एक चतुर्स्नेहामधला एक स्नेह मानला आहे. स्नेह म्हणजे शरीरामध्ये जोडून ठेवण्याचं काम करणारा जो स्निग्ध द्रव्य आहे त्याच्यामध्ये स्नेहाची उपस्थिती येते. आता हे स्नेह शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या जॉईंटच्या ठिकाणी असो किंवा शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची स्निग्धता असो ती पुरवण्याचं काम करतात. पण सर्वात चांगला गुण तुपामधला म्हणजे तो म्हणजे पाचन. तूप हे शरीरामध्ये घेतल्यानंतर शरीरामध्ये असणारं पित्ताची अतिरिक्त उष्णता कमी करतं आणि शरीरामधला अग्नी तेवत ठेवतं. त्यामुळे आहारामध्ये गेलेल्या प्रत्येक गोष्टीसोबत तूप दिला असता तूप त्याचं पाचक म्हणून काम करतं. पोषक तत्व आहार हा पाचक तत्वामध्ये रूपांतरित करण्यासाठी म्हणजे पोषक आहार आणि त्यासोबत पाचक तत्व हे दोन्ही एकत्रित जोडण्याचं काम तूप करतं. त्यामुळेच आपण वरण असो किंवा पुरणपोळी याच्यावर तुपाची धार सोडल्याशिवाय कुठलाही पाहुणचार अपूर्णच राहत.
याच पचनामध्ये तुपामुळे शरीरातला क्लेदही नष्ट होतो, म्हणजे शरीरामध्ये असणारा अनसॅच्युरेटेड फॅट किंवा शरीरामधला पाहिजे असणारा उष्मा तुपामुळे पोहोचवला जातो. म्हणूनच तुपाचा मंद दिवा तो अग्नीला तेवत ठेवण्याचं काम करतो. पचनानंतर जर विचार करायचा झाला तर याचं एक उत्तम कार्य म्हणजे चक्षुष्य. चक्षुष्य म्हणजे आपल्या डोळ्याच्या ठिकाणी असणारा आलोचक पित्त, त्याला सुधारणा करणं, याच्यामध्ये सगळ्यात चांगलं काम पित्तामध्ये तुपाचं केलं जातं. तुपाच्या ठिकाणी चक्षुष्य या गुणामुळे आज जे स्क्रीन टाईम वाढले, मोठ्या प्रमाणात स्क्रीन टाईम वाढल्यामुळे डोळ्याला येणारी ड्रायनेस किंवा वाढताय नंबर, या सगळ्या गोष्टीवर तुपामुळे फार चांगलं काम करतं. तूप हा त्याच्या स्नेहगुणामुळे शरीरामध्ये कुठेही न चिटकता शरीरामधला कुठलाही मल बाहेर काढण्याचं काम करतं. त्यामुळे पचनामध्ये सुद्धा ज्यावेळी कुठले मलावष्टंबासारखे विकार असतील किंवा शरीरामध्ये अग्निमांद्य असेल किंवा शरीरामधला कुठल्याही प्रकारचा डायबिटीससारखे कंडिशन असतील, त्या सर्व कंडिशनमध्ये भूक वाढवून शरीरातलं पाचन करून अनुलोमन करणं म्हणजे शरीरामधला मलभाग बाहेर काढणं, याच्यामध्ये सुद्धा तूप चांगलं काम करतं. चक्षुष्य गोष्टी बाबतीत बोलण्या झाल्यानंतर आता तिसरा जो चांगला सगळ्यात चांगला उपयोग त्याचा होतो तो म्हणजे आवश्यक असणारी स्निग्धता. शरीराच्या ठिकाणी मुळात सर्व संधीच्या ठिकाणी असणारं वंगण म्हणून किंवा त्याच्या ठिकाणी असणारा सर्व काही जॉईंटच्या ठिकाणी लागणारी वृक्षता नष्ट करणं आणि जॉईंटला मार्दवता देणं, मांसपेशींना असणारी मृदुता देणं, ह्या सर्व गोष्टी तुपामुळे घडतात. तुपाचं योगवाही कार्य हे ज्याही ठिकाणचे पोषक घटक आहारामध्ये असतील ते वाहून नेण्याचं योगवाही म्हणून एक काम तुपाद्वारा केलं जातं. तुपाचा एक चांगला गुण म्हणजे संस्कार अनुवर्तन. तुपामध्ये असणाऱ्या या गुणामुळे तूप ज्याही गोष्टी पोषक तत्व त्यासोबत दिलेल्या आहारामध्ये असतील ते त्याचे गुणधर्म वाढवण्याचं काम करतं आणि तुपासोबत ते वाहून नेलं जातं. तिसरा एक तुपाचा चांगला गुणधर्म म्हणजे सूक्ष्म स्रोतोगामित्व. तुपाचं जे पोहोचण्याची ठिकाण आहे ते त्वचेच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचू शकतं, म्हणजे सूक्ष्म स्तरापर्यंत काम करण्याची क्षमता तुपामध्ये आहे. त्यामुळे तुपाची कुठलीही औषधी सूक्ष्म स्तरापर्यंत देण्यासाठी त्या औषधीमध्ये तूप मिक्स केल्यानंतर किंवा तुपाने सिद्ध केलेलं औषध हे त्वचेच्या शेवटच्या टोकापर्यंत सुद्धा जातं. म्हणूनच तुपाला पंचकर्माच्या पूर्वकर्मामध्ये सुद्धा सर्व औषधी ह्या तुपापासून बनवल्या जातात. सूक्ष्म स्रोतोगामित्व, नंतर संस्कारानुवर्तनम, योगवाहित्व आणि त्यासोबत तुपामध्ये असणारा एक वेगळ्या प्रकारचा स्निग्ध गुण, ज्यामुळे त्याच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चिकटपणा नसतो. तुपामध्ये असणाऱ्या स्निग्ध गुणाला आणि चिकटपणा नसल्यामुळे तो ज्याही ठिकाणी जातो त्या ठिकाणी कुठलाही मलभाग किंवा तो सुटा करून शरीरातून वाहून नेऊ शकतो.
या तुपाच्या या योगवाही गुणानंतर, या सर्व गुणांना बघितल्यानंतर आपल्याला एवढं नक्की लक्षात आलं असेल की तूप हे उत्तम पाचक, चक्षुष्य, त्याचबरोबर शरीरामधल्या त्वचेच्या विकारापर्यंत पासून तर पंचकर्मापर्यंत उपयोगी असलं तरी मनोस्त्रोतसावर पण याचा फार चांगला प्रभावी उपाय होतो. मनाच्या ठिकाणी, हृदयाच्या ठिकाणी असणारं मन असेल, त्या ठिकाणी असणारी प्रसन्नता असेल किंवा मनाच्या ठिकाणचा जो कट्टरपणा आहे, क्रूरपणा आहे, तो कमी करण्यासाठी तूप फार चांगल्या पद्धतीने काम करतो. तुपात असणारा स्नेह हा इतका प्रेमळ स्वरूपाचा असतो किंवा इतका मृदू असतो की तो शरीराला सर्व गोष्टी जोडण्यामध्ये मदत करतो. मनाच्या ठिकाणी असणारा क्रूरता कमी होऊन प्रेमभाव वाढायला मदत होते. म्हणूनच मन असो किंवा बुद्धी असो, धी, धृती आणि स्मृती म्हणजे शरीराची विचार करण्याची क्षमता, ती धारण करण्याची क्षमता आणि विचार संग्रहित करण्याचा म्हणजे स्मरणशक्ती, या तिन्ही गोष्टींना बुद्धीच्या जोरावरती जर बघायचं झालं तर धी, धृती आणि स्मृतिवर्धक म्हणून सुद्धा तूप चांगलं काम करतं. एवढं चांगलं रसायन काम करणारं तूप आज आपल्याजवळ उपलब्ध असताना तुपापासून आज आपण का अलिप्त झालो आहे तेही बघणं आवश्यक आहे.